नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सोळावा हप्ता, ऑक्टोबरचा हप्ता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. मी मोठ्या व्हिडिओमध्ये ला बहिणींची कमेंट्स पण तुम्हाला दाखवलेली आहे. ज्या बहिणींना ऑक्टोबरचा सोळावा हप्ता त्यांच्या बँकेत जमा झाला ती मी तुम्हाला कमेंट, त्यांचा मेसेज मी तुम्हाला मोठ्या व्हिडिओत दाखवलेला आहे आणि मोठ्या व्हिडिओची लिंक मी खाली दिलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सगळ्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि मोठा व्हिडिओ आठवणीने बघा. लाडक्या बहिणी, मोठा व्हिडिओ सर्व बहिणी बघत जा. तुम्हाला त्याच्यामध्ये बाकीचे पण बरेच अशी माहिती मिळते, बाकीचे नवीन नवीन अपडेट मिळतात आणि बाकीचे सुद्धा नवीन बातम्या, लाडकी बहीण योजनामध्ये काय बदल झालेले आहे, काय नवीन अपडेट आहे ते पण तुम्हाला कळतं. त्यामुळे मोठा व्हिडिओ सगळ्या बहिणी बघत जावा. हां.